सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. वनरक्षकबद्दल आजपासून कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक मोजमाप चाचणी आजपासून चालू झालेली आहे. कोल्हापूरसाठी अगोदरपासून आपण इनफ्रंट आहे, खूप महत्त्वाचं दोन्ही ग्राउंड आणि कोल्हापूरचं नातं आणि आपलं नातं खतरनाक असल्यामुळे हे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचलेलं होतं किंवा व्यवसाय चाचणीचं ग्राउंड कसं आहे आणि तुमची जी शारीरिक धाव चाचणी आहे त्याचं पण ग्राउंड कसं आहे हे पण आपला व्हिडिओ पाठीमागे आहे. याच्या अगोदर आपले विद्यार्थी वनरक्षकाला भरती झालेले आहे त्याच ग्राउंडवरती. सो महत्त्वाचं लक्ष होतं की विद्यार्थ्यांचं की सर आज जे डॉक्युमेंट चेकिंग झालं किंवा शारीरिक मोजमाप चाचणी जी झाली ती कशा पद्धतीने झाली जरा प्लीज सांगा. खूप विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट होती. सो त्या रिक्वेस्टला मान देऊन आता मी तुमच्यासाठी एक जवळजवळ 12-13 मुद्दे महत्त्वाचे सांगणार आहेत. त्या गोष्टीकडे लक्ष ठेवा, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत त्या गोष्टीकडं लक्ष ठेवायचं आहे. ओके, चॅनलवर जर नवीन असाल तर 100% चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला थोडं सांगतोय, थोडी तब्येत ठीक नाही आहे, थोडंसं आतमध्ये <laughs> तोंड आलेल्या हीटमुळे सो बोलायला पण येत नाही, पण थोडंसं समजून घ्या, शब्द इकडे तिकडे होतील. ओके, सो वेळ न घालवता महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊया. आज तारीख होती 29/1/2024. कोल्हापूरसाठी 1 ते 1040 असं एकंदरीत 1040 मुलं बोलण्यात आले होते. सांगलीसाठी 1041 ते 1760 आणि साताऱ्यासाठी 1761 ते 2720 असा नंबर होता. एकंदरीत कोल्हापूर 1040, सांगली 720 कॅन्डिडेट आणि सातारा 960 कॅन्डिडेट असं एकंदरीत आज 2720 कॅन्डिडेटचं तुमचं जे काही कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप चाचणी जी आहे ती आज पार पडलेली आहे. आता हे कसं झालं सर, कशा पद्धतीने झालं, खूप जणांची भीती होती. काही लोकांमध्ये एक वेगळाच भ्रम तयार झालेला आहे, त्यामुळं ॲबसेंटीचं प्रमाण थोडंफार थोडंफार जाणवून आलेलं आहे. ते कशामुळं का हे सगळ्याच्या सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकंदरीत सुरुवातीला सांगतो की ठाणे शहापूरसारखं आज कोल्हापूरला सुद्धा त्याच पद्धतीनं तुमचं जे काही कागदपत्र तपासणी आणि त्यानंतर शारीरिक मोजमाप चाचणी ती अशाच पद्धतीने झालेली आहे. खूप मुलांना सहकार्य झालेलं आहे, सहकार्य केलेलं आहे वन विभागानं, त्यासाठी वन विभागचं मनापासून आभार असतील. काही विद्यार्थी घाबरून राहिलेले आहेत घरी, त्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, एवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत ठाणे शहापूर कोल्हापूरचं ज्या पद्धतीने ग्राउंड झालं, जे काही डॉक्युमेंट चेकिंग झाली त्याच पद्धतीनं डॉक्युमेंट चेकिंग शारीरिक मोजमाप चाचणी जी आहे ती त्याच पद्धतीने झाली. 2, काही मुलांचे प्रश्न असे होते की फिटनेस सर्टिफिकेट आता लगेच पाहिजे का, तर आता लागत नाही, फिटनेस सर्टिफिकेट घेतलेलं पण नाही आहे. तर फिटनेस सर्टिफिकेट हे लागेल तुम्हाला तुमची ज्यावेळी फायनल डेला शारीरिक धाव चाचणी आहे त्यावेळी तुमचं ग्राउंडच्या वेळी लागणार आहे ती गोष्ट. त्यामुळे कोणीही ॲबसेंटी राहू नका प्लीज, तुम्ही जावा, ह्या गोष्टीमुळे तुम्ही ॲबसेंटी पण राहतात. त्यानंतर MSCIT लागतं का, तर कोल्हापूरला MSCITचा काही विषय नाही, नसलं तरी पण चालेल, तुम्ही जाऊ शकता. तिसरा चौथा मुद्दा, 12वीचं त्यांनी जो बोर्ड दिला आहे बाहेर, जिथं डॉक्युमेंट चेकिंगचा एरिया आहे त्याच्यामध्ये जो बोर्ड दिला आहे त्याच्यामध्ये लिहून दिले वेगवेगळे दोन्ही पॉईंट आहेत, एक की 12वीचं प्रमाणपत्र आणि गुणपत्र असं दोन्ही पण पाहिजे. पण काही विद्यार्थ्यांकडे एकच आहे, पण नसेल तरी पण तिथं घेतलेलं आहे, म्हणजे कुणाला डिस्क्वालिफाय करायला नाही आहे, तुम्हाला तिथं पात्र केलेलं एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं घाबरून राहू नका आणि जावा, माझी कळकळीची विनंती आहे. ओके, सो 12वीचे एक जरी असलं तरी पण चालेल, काय विषय नाही. सहावा मुद्दा असा आहे की स्पेलिंग मिस्टेक असेल सर तर काय करतील, डिस्क्वालिफाय करतील का? तर ज्यांच्या ज्यांच्या स्पेलिंग मिस्टेक आहे ज्यांच्याकडून फॉर्म भरून घेतलेले आहे त्याची नोंद घ्यायची आहे. कुणालाही डिस्क्वालिफाय केलेलं नाही आहे, पण त्याच्यावर लिहून घेतात की नंतर तुम्हाला ती जे डॉक्युमेंटमध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे ती तुम्ही करेक्शन करून आणून द्याल, त्यामुळे तुम्हाला संधी दिलीत, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो मार्क चांगले असेल आणि तुमच्याकडे जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर कदाचित प्रॉब्लेम आला म्हणून तुम्ही जाणारच नसाल तर तुम्ही डिस्क्वालिफाय आधीच होत आहे. सो आताची अपडेट जर तुम्हाला द्यायला लागलो मी की स्पेलिंग मिस्टेक आहे सर आणि काढतील आम्हाला, तर काही विषय नाही, तुमच्याकडे एक फॉर्म भरून घेतात आणि तोच डॉक्युमेंट नंतर तुम्ही करेक्शन करून आणून द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला थोडक्यात वेळ दिलेला आहे. सो कुणीही घाबरून जाऊ नका. सातवा मुद्दा आहे वनवृत्ताची जी चुकी आहे, कशा पद्धतीनं प्रत्येक वनवृत्त हे वेगवेगळ्या पद्धतीनं रूल्स फॉलो करत आहे. पूर्ण महाराष्ट्रासाठी वन विभागासाठी एकच रूल पाहिजे होता, पण प्रत्येक वनवृत्त आहे त्याचं वेगवेगळे रूल्स फॉलो करत आहे. ह्याच्यामुळं मुलांमध्ये संभ्रम अवस्था तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये मुलांची काही चुकी नाही, वन विभागाची चुकी आहे, याची नोंद घ्यायची आहे. काही ठिकाणी प्रायव्हेट डॉक्टरचे पण फिटनेस सर्टिफिकेट घेत आहेत. प्रायव्हेट म्हणजे काय, याच्या आधी तुम्ही JRमध्ये सरळ सरळ नमूद करताय की अशा पद्धतीनं, तर 4-4 दिवस त्या हॉस्पिटलला जाऊन हेलपाटी मारून मुलांच्या आयुष्याचं नुकसान करताय तुम्ही. त्यामुळे वन विभागाला ही जी गोष्ट आहे वनवृत्ता वाईज त्यांनी वेगवेगळे रूल फॉलो करताय, हे कुठेतरी चुकतंय असं मला वाटतं. आठवा विषय आहे की सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा जे ॲबसेंट राहण्याचं प्रमाण आहे ती म्हणजे BMI problem. BMI problem, body mass index. ह्याच्यामध्ये मुलांची घरीच राहून ते ॲबसेंट राहत आहेत, अजिबात जात नाहीत, भीतीचे वातावरण तयार झालेलं आहे. तर त्यांना सांगायची इच्छा आहे की जास्तीत जास्त करून कोणालाही डिस्क्वालिफाय केलेलं नाही आहे. जास्तीत जास्त करून कोल्हापूरसाठी सांगतोय आजच्या दिवसाला BMIमधून एवढं नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो माझं BMI जास्त आहे, माझं कमीच आहे, अशा पद्धतीने काय असेल तर थोडंफार सहकार्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांचे प्रश्न असे होते BMI कसा कॅल्क्युलेट करतात वगैरे, ह्याच्यावरती व्हिडिओ येईलच. ह्याच्या आधी पण मी 2 महिन्यांपूर्वी सांगितलं होतं की बाबा BMI खूप महत्त्वाचा आहे. जसं सेंट्रल डिफेन्सला किंवा आमच्या स्पोर्ट्समध्ये BMI calculate करतात, त्याच पद्धतीनं वनरक्षकसाठी सुद्धा BMI खूप महत्त्वाचा होता. मी आधी सांगितलं होतं. त्यावेळी तुम्ही तो प्लॅन केला असता तर आज 2 महिन्यामध्ये तुम्ही BMI normal रेंजमध्ये आला असता, पण त्यावेळी कुणीही व्हिडिओला माझ्या लक्ष दिलं नव्हतं. त्याच पद्धतीने असं आज पात्र अपात्र तिथं सांगतात, पात्र अपात्र तिथं सांगतात आणि BMIमध्ये जास्त करून जास्त करून जास्त करून काढत नाहीत, एवढाच विषय आहे. आठवा, ॲबसेंटीचं प्रमाण का आहे हा खूप महत्त्वाचा विषय आहे आताच्या घडीला, कारण की जवळजवळ काही विद्यार्थ्यांचे कॉल झाल्यानंतर कळालं की आम्हाला सर एकंदरीत कोल्हापूरसाठी 1040 मुलं बोललेली होती, पण एवढी गर्दी नव्हती.
एवढी गर्दी नव्हती म्हणून त्यांनी सांगितलं. मग एक 20 ते 30% जर पकडली ॲबसेंट तरीसुद्धा खूप मोठे प्रमाण होईल. हे एका डेचं झालं, असं शेवटच्या डेपर्यंत जर 10-10, 20-20% जर ॲबसेंट राहिली मुलं तरीसुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे जी मुलं जाणार त्यांना 100% लक बाय चान्स, जरी कमी मिनिट लागलं तरी पण तुम्हाला चान्स भेटेल, एवढं लक्षात ठेवायचं. हे ॲबसेंटीचं प्रमाण कशामध्ये सांगतो, BMIची भीती बाळगलेली आहे, कारण की काही मुलं जी 100% अभ्यास करतात मोठ्या प्रमाणात त्यांचा BMI हे वेगळ्या पद्धतीने असतो, कारण बैठे काम जास्त असतं ज्यावेळी स्टडीला बसतात त्यावेळी. आणि जे फिजिकल आणि लेखीची जोड घालतात, बॅलन्स करतात, त्या विद्यार्थ्याचा BMI हा नॉर्मलच असतो. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता त्यातल्या त्यात आणि परत 10वा मुद्दा की अबसेंटी, दुसरा एक मुद्दा असा आहे की वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे रिझल्ट लागले, तलाठी असेल, बाकीचे अर्थसांख्यिकी विभाग असेल किंवा बाकीचे कुठले कुठले रिझल्ट खूप मोठ्या प्रमाणात लागलेले, त्यामध्ये MPSC असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर त्याच्यामध्ये रिझल्ट लागल्यामुळे काही विद्यार्थ्यांचं तिकडे सिलेक्शन झालेलं आहे, त्यामुळे ती मुलं इकडे येत नाही आहेत, त्यामुळे तिथे त्यांची ॲबसेंटी ही 100% पडणार. म्हणजे एक 2, 3, 4 रिझन आहेत असे की ॲबसेंटीचं प्रमाण याच्यामध्ये आहे, पण 20 ते 30% ॲबसेंटीचं प्रमाण आज जाणवलं. 10वा आणि सॉरी 11वा मुद्दा आहे सेल्फ असेस्टेड 2 बंच तुम्ही घेऊन जायचं आहे. जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही भरलेला होता, जे काही फॉर्म भरताना ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही केलेला होता विषय, त्याचं ओरिजिनल 2 झेरॉक्स सेट घ्या. झेरॉक्स सेटवरती आपलं सेल्फ असिस्टेडवरती लिहून त्याच्यावरती साईन मारा तुमची स्वतःची. 2 बंच करा. 2 बंच कसे करा सांगतोय. वनरक्षकचा जे काही हे आहे, कोल्हापूरचा वन विभागानं बाहेर बोर्ड लावलेला आहे की त्या पद्धतीने सिक्वेन्स लावा तुमचा, त्या पद्धतीने सिक्वेन्स लावा आणि तसं घेऊन जाऊ, म्हणजे तुम्हाला 1 ते 1.5 तासामध्ये तुम्हाला बाहेर पाठवतील आणि इकडचं तिकडं तिकडचं तिकडे करावं लागणार नाही. स्मार्ट वागा. जो काही चार्ट दिलेला आहे त्या पद्धतीनं तो चार्ट बनवा. तुमचा झेरॉक्सचा सिक्वेन्स जो आहे किंवा डॉक्युमेंटचा सिक्वेन्स जो आहे तर त्या पद्धतीनं भरायचा आहे. फिलअप करा किंवा स्टॅपल करा. अशा पद्धतीनं 2 बंच घेऊन जावा. जाताना 2 फोटो वगैरे घेऊन जावा किंवा जे काही वन विभागचा जो काही चार्ट आहे कोल्हापूरचा तो जर तुम्हाला पाहिजे असेल तर 100% त्याच्यावरती सकाळी व्हिडिओ बनवतो की बाबा कोणकोणते डॉक्युमेंट हे आवश्यक आहेत. पण एखादं दुसरं डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला चान्स देत आहे, तुमच्याकडे स्वतःकडून एक फॉर्म भरून घेत आहे की ही डॉक्युमेंटची पूर्तता तो नंतर करेल. स्पेलिंग मिस्टेक असेल तो नंतर अशा पद्धतीनं ते डॉक्युमेंट करेक्शन करून ओरिजिनल आणून आमच्याकडे जमा करेल. पण जास्त करून मुलाला डिस्क्वालिफाय करत नाहीत याची नोंद घ्यायची आहे सर्व विद्यार्थ्यांनी. प्रत्येक विद्यार्थ्यांना सूचना आहे की काही विद्यार्थी घाबरून गेलेले नाहीत, त्यामुळे 20 ते 30% प्रमाणात आज ॲबसेंटी लागलेले आहे. अशाच पद्धतीनं पुढचे सुद्धा डेज लागत गेले तर जे कमी मार्काने आहेत आणि ज्यांचं ग्राउंड पण चांगला आहे तो सुद्धा क्वालिफाय होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं प्रॅक्टिसवर भर द्या. अजून तुमच्याकडे दिवस आहेत, तिथंच तुम्हाला कळत आहे पात्र अपात्र, त्यामुळे प्रॅक्टिस करत असताना जोरात करा, एकदम जोरात करा. 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर आयुष्याची 12, मुलींसाठी 12 मिनटं आणि आयुष्यातली मुलांसाठी 18, 17 ते 18 मिनटं ही खूप महत्त्वाची आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. लाईफ चेंज होणार आहे ह्या गोष्टींमध्ये. सो बी पॉझिटिव्ह राहायचं आहे, कुणी घाबरून जाऊ नका. कोल्हापूरसाठी आता सांगतो, MSIT नसेल तर डिस्क्वालिफाय करत नाही. BMI जास्त करून जास्त करून लईच कमी असेल, एकदमच कमी असेल तर मग विचार करतील. त्याच्यापेक्षा एक दोन एक दोन इकडे तिकडे असेल तर 100% तुम्हाला क्वालिफाय करतात, एवढा काय विषय नाही. आणि एकंदरीत कोल्हापूरचं डॉक्युमेंट चेकिंग असेल किंवा शारीरिक मोजमाप चाचणी असेल, अतिशय उत्तम चाललेली आहे. जास्त करून कोणत्याही मुलावरती अन्याय झालेला नाही आहे, मुलांना सहकार्य झालेलं आहे वन विभागाकडून, एवढं लक्षात ठेवायचं. आता ह्याच्यापेक्षा पण तुमचा काही वेगळा प्रश्न असेल तर 100% या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ओके. आणि आज काय ज्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांना सर्वांना कळकळीची विनंती आहे की जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असंच अपडेट तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पोहोचवले जातील. ओके. बाकी आजच्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं किंवा पात्र झालं त्यांनी ग्राउंडला सुरुवात करा. पुढचे 20-25 दिवस तुमच्याकडे आहेत, त्यामुळे जोरात तयारी करा. ह्याच्यामध्ये सुद्धा 1-2 मिनटं कटू शकतात जर तुम्ही ट्राय चांगल्या पद्धतीने केला तर. ओके. तो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.